नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जे ऊसाची लागण केली त्याच्यामध्ये त्याच्या भुंड्यावर बघा भुईमुगाची पेरणी करणार आहोत. भुईमुगाची पेरणी आपण ती मोगणा आहे त्या मोगण्याच्या साहाय्याने करणार आहोत. तर तुम्हाला दाखवेन कसं मोगण्याच्या साहाय्याने भुईमुग पेरणी करतात. तर हे बघा मो कोळप्याने सरी पाडायचे चालले. अशा भुंड्यावर सऱ्या पाडायच्या कोळप्याने आणि त्याच्यामध्ये त्या मोगणाच्या मोगण्यातून आपण शेंगदाणे पाडायचे. त्याच्यात हा बघा मोगणा तुम्हाला दाखवते मी, तुम्ही कधी पाहिला असेल नसेल तुम्हाला दाखवते. हा बघा मोगणा, ह्या मोगण्याच्या साहाय्याने ह्या सऱ्या पाडल्यात बघा, ह्या तीन सऱ्या पाडल्यात आहे आणि ह्याच्यात ह्याच्यात ऊस लावलेला आहे. तर ऊसाला कोंबा, ऊसाचे कोंब आलेत, तुम्हाला कोंब दाखवते. हे बघा ऊस फुटून आलेला आहे. आपण ऊसाच्या लागण्याचा व्हिडिओ टाकलेला, आता त्याला कोंब आलेत बघा उगवून बाहेर. आणि त्याच्यावर भुंड्यावर बघा अशा तीन सऱ्या पाडल्या त्या कोळप्याने, त्यात आपण भुईमुग भुईमुग पेरणी करणार आहोत. सकाळचे बघा साडेनऊ दहा वाजाय आलेत आणि उशीर तास झालं आम्ही आलो आहे इकडं. आता सऱ्या पाडून झाल्या कोळप्याने की भुईमुगाला लागवड करायला सुरुवात करायची मोगण्याने. मोगणा काय ह्यांना धरता येत नाही, आमचे सासरे मोगणा धरणार, शेंगदाणे पाडणार आणि मागं मी सऱ्या मुजवणार, म्हणजे भुईमुग भुईमुगाची लागण होईल. हे बघा कोळपं, हा बघा आंब्यांना मोहर किती आलेला आहे. आमच्याकडे पूर्ण सगळ्या झाडांना मोहर आलेला आहे, भरपूर मोहर आलेला आहे यावर्षी. पण मोहर काही कडेपर्यंत टिकेल असं काय वाटत नाही, कारण आभाळ पण निघते भरपूर आणि आभाळानं फुलं झडतात असं म्हणते ती. काय लागतील ते लागतील आंबे. गेल्या वर्षी पण खूप आंबे होते, खूप खाल्ले आंबे. हा बघा आमच्या इकडचा परिसर, झाडं वगैरे भरपूर झाडं आमच्याकडे आहेत. हा बघा आपला आमचा खोडवा, आणि ह्या खोडव्यामध्ये बघा मकाचे ह्या ह्यानेच बघा मोगण्यानेच मका पेरलेले बघा, एकसारखी मका कशी आले. हा खोडवा आहे बघा, खोडवा पण बऱ्यापैकी उगवायला लागलाय.
मैत्रिणींना मोगायचं सुरुवात झालेली आहे. हे बघा शेंगदाणे, हावरी हे मोगण्याच्या साह्याने पाडले चालले आहे. ही बघा जुनी पद्धत आहे. पूर्वीच्या माणसांना मशिनी वगैरे नव्हत्या, मग हे मोगण्यानेच हरभरा समजा मका, शेंगदाणे, भुईमुंग हे असले पाडायचे. आणि तीच पद्धत आता आमच्या ह्यांनी वापरली आहे ह्या यंत्रणेच्या काळात. आणि एकसारखं बी बघा पडतं, क जास्त बी होत नाही आणि कमी पण पडत नाही. एकसारखे टोकन पद्धत पद्धतसारखं बी पडतं. मगाशी तुम्हाला मका दाखवली मी कशी उगवून आली एकसारखी, एक फुटाच्या इंचाच्या अंतरावर उगवलेली मका. तसेच हा भुईमुंग पण एक इंचाच्या अंतरावर उगवून येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. ही बघा आंब्याची बाग, आंब्याला किती मोहर आला आहे. ही आमची बाग नाही आहे, आमच्या शेजाऱ्यांची बाग आहे. पण त्यांचे आंबे खूप आंबे छान लागतात. हापूस आंब्यासारखा आंबा लागतो, एकदम गोड, आंबटपणा अजिबात नाही. तुम्ही कैरी जरी खाल्ली कच्ची तरी तुम्हाला ते गोडच लागणार, इतके गोड आंबा आहे ते. आवाज पण येतोय बघा शेंगदाणे पडलेल्याचा त्यातून, खळखळ खळखळ. आता एवढं अख्खं वावर मोगून झालं की एका लाकडाच्या साह्याने ते प्लेट केले करणार आहेत. म्हणजे माझी ताप माझी मेहनत त्यांनी वाचवली. पायाने मला एकसारखं मा माती करायला सांगितलेली, पण आमचे मामा म्हटले कशाला लाकडाने आपण करूया ते व्यवस्थित एकसारखं.
दगड असं चला. तर मैत्रिणींनो हे बघा आपले शेंगदाणे मुजवून झाले ती ह्या लाकडाच्या सहाय्याने. ह्याच्यावर दगड बांधलेले बघा कडेला दोन, आणि या लाकडाच्या ह्यानं सफाई करून घेतले करून घेतलेलं आहे. हे बघा एकसारखी माती दिसते आता. शेंगदाणे सगळे माती खाली लपवून गेलेत. आणि एक कडेची सरी राहिली, तिथं काही बसत नाही लाकूड, म्हणून पायानं मसाय चाललंय. तर आज आपली भुईमुगाची पेरणी झाली बघा फायनली. अजून काय काय टाकलं ह्यात?
हावरी, परत धने.
हां, धने बी टाकले ते. हां, धने असतात प्रत्येक वावरात. आणि पांढरे तीळ, त्याला आम्ही हावरे म्हणतो, पांढरे तीळ टाकलेत. म्हणजे दोन तीन धान्य आज झाली पेर दोन तीन धान्याची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.